नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. कुठल्याही एखादं शहर असेल किंवा ठिकाण असेल, त्याच्या वैशिष्ट्यामुळे त्याची ओळख निर्माण झालेली असते. मात्र चांगल्या वैशिष्ट्यामुळे ओळख निर्माण झाली तर आपण अभिमानाने सांगतो, मात्र अगदी वेगळ्या आणि काही वै वाईट वैशिष्ट्यामुळे जर ओळख असेल तर आम्ही त्या गावचेच नाहीत असं सांगायलाही आपण कचरत नाहीत. मागच्या काही वर्षांपासून केज शहराची खरं तर ओळख अशी झालेली आहे की केज शहर हे टपऱ्यांचं शहर आहे. मात्र टपऱ्यांचं शहर असलं तरीही तो एक नियोजनाचा आणि राजकीय इच्छाशक्तीचा आणि प्रशासनाचा तो भाग आहे. मात्र यापेक्षाही एका वेगळ्या कारणाने केज शहराची ओळख होती आणि ते कारण अतिशय लाजीरवाणे अशा प्रकारचं होतं. मागच्या दहा वर्षापर्यंत केज शहराला एक कलंक लागलेला होता आणि तो होता वेश्या व्यवसायाचा. केजच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी बस स्थानकाच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारचे गैरकृत्य होत होते. अगदी एक वसाहत निर्माण झाली होती आणि अशा प्रकारे या ठिकाणी असे वाम मार्ग चालत असल्याने बाहेरून येणाऱ्या लोकांचीही संख्या अगदी त्या ठिकाणी वाढली होती. त्याच्यामुळे गुन्हेगारीही वाढली होती. कित्येक तक्रारी झाल्या, कित्येकदा प्रयत्न झाले, कारवाया झाल्या, मात्र तो कलंक किंवा ती गोष्ट त्याचं काही समूळ उच्चाटन होता होत नव्हतं. मात्र एक व्यक्ती आणि त्याची इच्छाशक्ती जर असेल तर तो काय करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण मागच्या दहा ते बारा वर्षापूर्वी केज शहराला लाभलं आणि एका दिवसामध्ये त्या केज शहराला जो काही कलंक लागलेला होता तो कायमचा मिटवून टाकला. आणि त्या अधिकाऱ्याचं नाव आहे I P S Akhilesh Kumar. Akhilesh Kumar केजला उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून रुजू झाले आणि त्यांनी एक अशा प्रकारच्या गैरकृत्यावर लक्ष केंद्रित केलं. मग त्यांच्याकडे अनेकदा तक्रारी गेल्या की अशा प्रकारचं कृत्य किंवा अशा प्रकारचं व्यवसाय केज शहरामध्ये चालतो आणि तो जर समूळ जर त्याचं उच्चाटन झालं तर केज शहराचा कलंक पुसल्या जाईल. आणि अखिलेश कुमार यांनीही ती गोष्ट चॅलेंज म्हणून स्वीकारली आणि अगदी मोठ्या प्रमाणावर फौजफाटा तैनात करून अगदी व्यवस्थित प्लॅनिंग करून एका रात्रीमध्ये बस स्थानकाच्या पाठीमागचा जो भाग होता तो अगदी स्वच्छ केला म्हणायला हरकत नाही. कित्येकांना जेलमध्ये पाठवलं, कित्येक फरार झाले आणि त्या दिवसापासून केज शहराला लागलेला कलंक हा कायमस्वरूपी मिटला. मात्र त्याच्यानंतर कालांतराने सर्व काही बंद असताना पुन्हा एखाद दुसरी घटना केज शहरामध्ये अशा प्रकारची उघडकीस येऊ लागली. एखाद्या विशिष्ट ठिकाणी नाही तर शहरातील काही वेगवेगळ्या भागामध्ये एखाद दुसरी घटना समोर येऊ लागली. मग अशा प्रकारचे गैरकृत्य करणारे हे आपल्याला सुरक्षित जागा कुठं आहे याचा शोध घेऊ लागले आणि मग एखादं वसाहत किंवा एखादी कॉलनी गाठायची, त्या ठिकाणी सुरुवातीला किरायाने राहण्यासाठी घर बघायचं, रूम बघायची आणि काही दिवस गेले की त्यांचा जो मनसुबा आहे किंवा ज्या कारणासाठी त्यांनी ते घर किरायाने घेतलेलं आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे गैरकृत्य करायला सुरुवात करायची आणि मग त्या ठिकाणी ज्या काही महिला आहेत त्यांना अगदी जाळ्यात ओढायचं, प्रलोभन दाखवायचं आणि अशा या वाममार्गाला लावायचं केवळ पैशासाठी. असाच एक प्रकार केज शहरामध्ये मागच्या दोन दिवसापूर्वी समोर आलेला आहे. केज शहरातील अगदी एका चांगल्या शांत अशा कॉलनीमध्ये वेश्या व्यवसाय एका घरामध्ये चालतोय अशी कुणकुण पोलिसांना लागली आणि पोलिसांना ही कुणकुण लागल्यानंतर P S I Pallavi Jadhav, Kaij police स्टेशनचे पी I Unwane यांनीही सापळा रचला, एक डमी ग्राहक तयार केले आणि त्या ठिकाणी रेड टाकली. त्या ठिकाणी दोन महिला आढळून आल्या. त्यापैकी एक महिला ही वेश्या व्यवसायाला प्रवृत्त करणारी महिला त्या ठिकाणी जेरबंद करण्यात आली आणि ज्या महिलेला त्या ठिकाणी आणलं होतं त्या महिलेचीही सुटका करण्यात आली आणि त्या घराची झाडाझडती घेतली असता अशा प्रकारचा व्यवसाय अगदी मागच्या काही दिवसांपासून त्या ठिकाणी चालत असावा अशा काही त्या ठिकाणी साधनं, अशा काही गोष्टी त्या ठिकाणी आढळून आल्या. आणि म्हणून मग आता हे पोलिसांना कुणकुण लागल्यानंतर रेड टाकली, त्या महिलेला पकडण्यातही आलं. मात्र ही जबाबदारी केवळ पोलिसांची नाही. पोलिसांना जर टीप मिळाली, कुणकुण लागली तर कारवाई होते.
मात्र जर कुणी अशा प्रकारची गोष्ट कुणाच्या डोळ्यासमोर आली आणि त्यांनी त्याच्याकडे कानाडोळा केला तर ती मग चालतच राहते, अगदी त्याची मुळं घट्ट होतात. मात्र आपण त्या ठिकाणी राहत असताना जर अशा प्रकारे आपल्याला काही जर संशयास्पद वाटलं तर पोलिसांना त्याची खबर देणं हे आपलं नागरिक म्हणून कर्तव्य आहे. आपण खबर दिल्यानंतर पोलीस आपली ओळख जी आहे ते आयडेंटिफिकेशन ते काही समोर आणत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्या संकटामध्ये याल किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम निर्माण होईल अशा प्रकारे काहीच होत नाही. फक्त तुम्ही ती गोष्ट पोलिसांपर्यंत पोहोच करणं गरजेचं आहे आणि पोलिसांना सांगितल्यानंतर मग त्यावर कारवाई होते आणि सांगूनही कारवाई नाही झाली तर त्याचा पाठपुरावाही आपण केला पाहिजे, कारण त्या कॉलनीमध्ये आपल्याला राहायचं असतं. आपण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपले मुलं बाळं असतात शाळेत जाणारे, त्यांच्यावर चांगले संस्कार करायचे असतात आणि अशा प्रकारचं गैरकृत्य होत असेल आणि आपण त्याच्याकडे जर डोळेझाक करत असू तर हा प्रॉब्लेम वाढत जातो आणि अख्खी कॉलनी आणि ते शहर बदनाम व्हायला वेळ लागत नाही. आणि म्हणून अशा प्रकारचे गैरकृत्य होऊ नये म्हणून एक सजग नागरिक म्हणून आपण पुढे येणं गरजेचं आहे आणि कारवाई करायला भाग पाडणं हे आपलं कर्तव्य आहे. आजच्या पुरतं एवढंच. Sakriynews ला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी. धन्यवाद.